रामकृष्ण हरी माऊली. मी सौ Shindubai Shelke सौ येथून बोलते. तर मला एक गजानन बाबाचे भजन टाकायचे. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला. शेगावला जाता जाता लागे वरवंड, शेगावला जाता जाता लागे वरवंड, वरवंडामध्ये आहे महादेवाची पिंड, वरवंडामध्ये आहे महादेवाची पिंड. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला. शेगावला जाता जाता लागत बोता, लागत बोता न तिथं मोठा मारुती होता. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला. शेगावला जाता जाता लागे शिराळ, लागे शिराळ न दिंडीवाल्याले फराळ, लागे शिराळ न दिंडीवाल्याले फराळ. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला. शेगावला जाता जाता लागत ऊन, लागत ऊन न दिंडीवाल्याले जेवण, लागत ऊन न दिंडीवाल्याले जेवण. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला. शेगावला जाता जाता लागे नगदरी, लागे नगदरी न माता ठेवते चरणावरी, लागे नगदरी न माता ठेवते चरणावरी. सारे तीर्थ पटत नाही माझ्या मनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला, एकदा तरी जाईन म्हणलं प्रगट दिनाला. गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते, गणी गण गणात बोते, गजानन महाराज की जय. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. धन्यवाद.